शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Lokmat रिजनल डायरी या स्पेशल रिपोर्टमध्ये. पश्चिम महाराष्ट्रातील Kolhapur हा असा जिल्हा आहे ज्याची चर्चा नेहमीच होते. राज्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टींवरून Kolhapur हा नेहमीच चर्चेत असतो, त्यामुळेच राज्यासह केंद्राचं लक्ष ह्या Kolhapur आत लागलेलं असतं. या वर्षीची विधानसभेची निवडणूक देखील अशीच रंगते आणि आता रणधुमाळी सुरू झाली आणि त्यामुळेच नेमकं जिल्ह्यामध्ये वातावरण काय आहे, कशा पद्धतीने लढती होत आहेत आणि कोणाला आव्हान असणार आहे, या सगळ्याच विषयी आपण जाणून घेणार आहोत या स्पेशल शो मध्ये. माझ्यासोबत आमचे लोकमतचे विश्वास पाटील सर, त्याचबरोबर पोपट पवार सर आणि राजाराम लोंढे सर आपल्यासोबत आहेत आणि संपूर्ण Kolhapur जिल्ह्याविषयी राजकीय आढावा आपण या संपूर्ण भागामध्ये घेणार आहोत. सुरुवातीला मी विश्वास पाटील सरांकडे जाते. सर, कसं बघताय या विधानसभेच्या निवडणुकीकडे? या आधीच्या निवडणुका खूप वेगळ्या होत्या आणि या वर्षीची निवडणूक खूप वेगळी दिसते. पक्षांतर झालेलं आहे, त्याचबरोबर आयते उमेदवार देखील आलेले आहेत, त्यामुळे अटीतटीची लढत देखील काही मतदारसंघांमध्ये होते. कसं चित्र दिसतंय?
नाही, अटीतटीची लढत काही मतदारसंघामध्ये नाही. मला तरी Kolhapur जिल्ह्यातल्या सर्व दहाही मतदारसंघात अटीतटीची लढत होताना दिसते. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर तातडीने ह्या निवडणुका होत आहेत, पण Kolhapur ला लोकसभेच्या निवडणुकीत एक साधारणतः जनमत कुठल्या बाजूने आहे हे चित्र चित्र दिसत होतं. तसं चित्र यावेळा विधानसभेला दिसता फारसं दिसत नाही. त्यामुळे मतदार आणि सगळे लोक ही संभ्रमित असतानाच चित्र ह्या निवडणुकीत प्रामुख्याने दिसते. त्याला वेगवेगळी कारणं आहेत आणि त्यामुळं या निवडणुकीत कल कुणाकडे आहे किंवा वातावरण कुणाचं आहे असे लोक वृत्तपत्रांना आणि आम्हाला बातमीदार जे फील्डवर फिरणार आहेत त्यांना सातत्याने फोन करून आणि हे करून विचारतायत, पण असा कल कुणाच्या बाजूने आहे हे सांगणं फार अडचणीचं दिसतं या क्षणाला तरी. अजून पाच दिवस पाच सहा दिवस मतदानासाठी आहेत. ह्या पाच सहा दिवसात आणखी काय खूप घडामोडी होणार आहेत, त्यामुळे त्याबद्दलचं चित्र आता फार असं आणि सगळ्या मतदारसंघातल्या लढती ह्या एकदम अटीतटीच्या होताना दिसत आहेत. Kolhapur आत जे एकूण दहा मतदारसंघ आहेत त्यामध्ये मावळत्या सभागृहात म्हणजे विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचे सहा हे आमदार आहेत. त्याच्या ज्यावेळी मूळ निवडणुका झाल्या दोन हजार एकोणीसला त्यावेळी महाविकास आघाडीकडे सहा आमदार होते आणि चार आमदार हे विरोधी पक्षात, म्हणजे तसा भाजपचा एकही आमदार नाही Kolhapur जिल्ह्यात या सभागृहात. पण नंतर जे दोन्ही पक्ष फुटले म्हणजे शिवसेना फुटले आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर महा महायुतीचं बळ इथं वाढल्याचं आपल्याला दिसतंय. आणि आता चार एकूण काँग्रेसचे फक्त काँग्रेसच्या चिन्हावर आलेलेच आमदार काँग्रेसकडे आहेत आणि त्यामुळे आता दोन्ही पक्षाला म्हणजे युतीला आहे ते सहाचं बळ राखणं आणि आघाडीला आहे ते चार पक्ष आमदारांचं बळ वाढवणं ह्या अशा दोन्ही आव्हानं दिसत आहेत. या निवडणुकीत मला एक अजून एक वेगळा मुद्दा असा दिसतोय की या जे Kolhapur जिल्ह्याचे प्रश्न आहेत त्याबद्दल म्हणजे व्यक्तिगत आरोप, टीका टिप्पणी मोठ्या प्रमाणावर चारित्र्यहनन होताना दिसतंय. पण मी विकास माझ्या मतदारसंघासाठी काय करणार आहे हे ठोसपणे सांगणार सांगण्याचा प्रयत्न कोण उमेदवार करताना फारसा दिसत नाही. आणि त्याला आपण मतदार म्हणूनही तितकेच जबाबदार आहेत असं वाटते, कारण मतदारांना पण टीका टिप्पणी ह्यात ह्यात जास्त इंटरेस्ट आहे. मोठ्या प्रमाणावर सगळ्या सर्वच दहा मतदारसंघात आर्थिक उलाढाली, आमिष वेगवेगळी दाखवणं, महिलांना जेवायला नेणं, वेगवेगळ्या सहली अरेंज करणं, व्यक्तिगत कामं करून देणं, अशा पद्धतीचे हे मोर्चेबांधणी किंवा आमिष दाखवण्याचे प्रकार सगळ्या पातळीवर आता सगळीकडे जात होताना दिसत आहेत. आणि मतदार जो राजा आहे तो सगळ्या सगळ्या येईल त्याला मी तुमचाच आहे असा म्हणेल. म्हणजे एकच मतदार किंवा किंवा कार्यकर्ता किंवा गाव पातळीवरचा लोक हे संध्याकाळची एकाच महायुतीची सभा असली तर त्याला पण उपस्थित राहतोय, इकडे आघाडीची सभा असेल तर त्यालाही उपस्थित राहता राहताना दिसतोय. पूर्वी आपल्या पक्षाचा जर नेता नसेल किंवा आपल्या पक्षाची सभा नसेल तर तिकडं न फिरकणारा कार्यकर्ता होता, त्यामुळं अंदाज बांधणं व्यक्त व्हायचं, लक्ष हे सोपं व्हायचं. पण आता तसं नाही, सगळीकडे लोक काय म्हणतात की आपण कुणासाठी वाईटपणा घ्यायचा, त्यामुळे सगळीकडे सगळे लोक दिसताना दिसतायत, त्या त्यामुळं गर्दी तरी दिसते सभाना. आता ती मत कुणाच्या बाजूने मतपेटीत व्यक्त होते हा एक महत्वाचा प्रश्न आहे, असं तरी आत्ताचं चित्र दिसतंय मला Kolhapur आतील.
नक्कीच Kolhapur जिल्ह्यामध्ये दहा मतदारसंघामध्ये अजूनही चित्र स्पष्ट झालेलं नाही. मात्र Kolhapur जिल्हा काँग्रेसचा एक गड म्हणून पाहिलं जातं. काँग्रेसचं वर्चस्व ह्या विधानसभेमध्ये टिकण्यासाठी आता Kolhapur मध्ये त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये satej patil यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. मात्र एकच असा प्रसंग घडला की उत्तरमधील जी उमेदवारी होती मधुरिमा राजेंना दिलेली ती तो अर्ज त्यांनी मागे घेतला आणि त्यानंतर संपूर्ण चित्र बदललं. कशा पद्धतीने बघताय काँग्रेसला यश येईल का या विधानसभेला, पुन्हा एकदा वर्चस्व ते गाजवू शकता का?
हा, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये इथं काँग्रेसनं चार जागा जिंकल्या होत्या आणि आता दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेस इथं पाच जागांवर लढते आहे. म्हणजे सध्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जागा लढणारी महाविकास आघाडी किंवा महायुतीमध्ये तोच म्हणजे तोच एकमेव पक्ष आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच satej patil यांच्यावरती जबाबदारी वाढली आहे, कारण त्यांच्याकडं पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी पूर्णपणे दिलेली आहे. आणि मला वाटतं की उत्तरच्या निवडणुकीमध्ये जो काय म्हणजे हे सगळं झालं त्यानंतर त्यांनी आता बऱ्यापैकी सावरण्याचा प्रयत्न केला आहे आणि एकसंघपणे म्हणजे अगदी मालोजीराजे, मधुरिमाराजे हे सुद्धा त्यांनी सुद्धा परवा प्रेस घेऊन सांगितले की आम्ही राजेश लाटकर यांच्या बरोबर आहोत. त्यामुळे आता सध्या स्थिती अशी अशी आहे की एकसंघपणे काँग्रेस आणि महाविकास आघाडीमधले शिवसेना असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असेल, हे लाटकर यांच्या बाजूने उतरलेले आहेत आणि मला वाटतं की त्यामुळे ही निवडणूक तशी एकतर्फी होणार नाही. निश्चितपणानं ह्या ह्या म्हणजे ह्या निवडणुकीमध्ये उत्तरमध्ये चांगली फाईट होईल. आणि एकूणच पाच जागांमध्ये म्हटलं तर शिरोळमध्ये सुद्धा काय नाही, गणपतराव पाटील, राजेंद्र पाटील यड्रावकर आणि उल्हास पाटील या तिघांमध्ये तो तो काय सामना होतोय आणि तिथेही काँग्रेस बऱ्यापैकी ताकदीने उतरलेली आहे. दुसरा मुद्दा की ह्या Kolhapur जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गट हे फक्त दोन जागा तीन जागांवरती अधिक्रमण लढते आहे आणि उद्धव सेना ही दोन जागांवर लढते आहे आणि काँग्रेस मात्र पाच जागांवर लढते. त्यामुळे काँग्रेसला एक वेगळं महत्व या या जिल्ह्यामध्ये आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज्यामधल्या प्रचाराचा नारळ हा करण्या महायुतीनं Kolhapur मध्ये फोडला आहे. उद्धव ठाकरेंना इथंच याच ठिकाणी के पी पाटलांच्या मतदारसंघातून तो नारळ फोडलेला आहे. त्यामुळे Kolhapur चं महत्व ह्या सगळ्या पक्षांना माहिती आहे आणि एक काँग्रेसचं ताकद कमी करण्यासाठी महायुतीनं इथं जी काही यंत्रणा लावलेली आहे ते आपल्याला निकालांतच कळेल की ती ती ताकद खरंच कमी झाली की वाढली.
नक्कीच ज्या दिवशी आपल्याला निकाल लागणार त्या दिवशी कळेल की नेमकं Kolhapur मध्ये काय घडलं. महायुतीने जे सगळे रचलेल्या गोष्टी होत्या त्या यशस्वी झाल्या का, त्यांना यश मिळालं का या गोष्टीमध्ये, कारण बऱ्याचशा अशा गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्याचबरोबर उमेदवार देखील दुसऱ्या पक्षामध्ये गेले आहेत, पक्षांतर झालेलं आहे. मी बोलते Kolhapur आतील राजकीय विद्यापीठ असलेल्या कागलबद्दल. कागल मतदारसंघामध्ये जे भाजपमध्ये होते ते समरजित घाटगे आता शरद पवारांबरोबर गेले, तर अजित पवारांबरोबर मंत्री hasan mushrif आहेत. त्यामुळे तिथे आपण पाहतोय खूप अटीतटीची लढत आपल्याला दिसते. गेले पंचवीस वर्षापासून hasan mushrif त्यांची राजकीय कारकीर्द आहे. आता ते म्हणतायत शेवटची लढाई आहे, शेवटची ही निवडणूक आहे. मात्र त्याचबरोबर समरजित घाटगे म्हणतायत की ही माझ्यासाठी खूप महत्वाची आणि त्याचबरोबर शाहूंचे विचार सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठीची लढाई. कसं बघताय ह्या विधानसभेच्या ह्या लढतीकडे?
नाही, निश्चितच आपण म्हणला त्याप्रमाणे कागलच्या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. याला कारण म्हणजे की राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif हे स्वतः त्या रिंगणात आहेत आणि ही निवडणूक अटीतटीची आहे ही निश्चित आहे. एका बाजूला hasan mushrif यांनी केलेली विकास कामं आणि दुसऱ्या बाजूला समरजित घाटगे ही भाजपमधनं येऊन राष्ट्रवादीच्या तुतारी हातात घेतली त्यांनी आणि अशा वेळा दोघांच्या मध्ये ज्यावेळा सामना होत असताना एकमेकावरती आरोप प्रत्यारोप पक्षांतराचा आणि ह्याचं सुरूच आहेत. पुन्हा सातत्यानं मुश्रीफ यांना राजे गटाकडून त्यांच्या एकूण ईडीचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणातून अडचणीत आणण्याचा प्रयत्न सातत्यानं केला जातो ह्या प्रचारादरम्यान. पण त्याच ताकदीनं hasan mushrif सुद्धा त्यांच्यावरती पलटवार करा करत आहेत की ज्यांनी म्हणजे ईडीच्या माध्यमातून एखाद्या कुटुंबाला त्रास देण्याची जी भूमिका विरोधी पक्षातल्या उमेदवारांनी जी घेतली त्या त्याला प्रत्युत्तर त्याच ताकदीने ते देत आहेत. एकूण सगळं चित्र बघितलं तर hasan mushrif यांनी कागल विधानसभा मतदारसंघात केलेली जी विकास कामं आहेत त्या विकास कामाच्या बळावर आजच्या घडीला तर त्यांना मिळालेले माजी आमदार संजय बाबा घाटगे असतील, माजी खासदार संजय मंडलिक असतील, ह्यांची ताकद आणि एकूण त्यांनी उभारलेली विकास कामं ह्या पातळीवरती आजच्या घडीला ते त्यांचं पारडं थोडंसं जड दिसतं. पण शेवटी त्या मतदारसंघात शेवटच्या पाच सहा दिवसामध्ये कोणत्या प्रकारचं राजकीय समीकरण, जातीचं राजकीय समीकरण काय डोकं वर काढतं का यावरती तिथला निकाल बऱ्यापैकी अवलंबून आहे.
नक्कीच कागलमध्ये काय घडणार हे आत्ताही चित्र स्पष्ट नाही, मात्र असे अनेक मतदारसंघ आहेत ज्या मतदारसंघामध्ये महायुतीचे जे घटक पक्ष आहेत तेथीलच उमेदवारांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. कुठेतरी महायुती यामुळे अडचणीत आले, महाविकास आघाडीची कुठेतरी निवडणूक सोपी झाली का? जसं की करवीर असेल, त्याचबरोबर चंदगड असेल, हे मतदारसंघ, इचलकरंजी पण असेल, अशा पद्धतीचे हे मतदारसंघ आहेत ज्या मतदारसंघांमध्ये अपक्षांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
चंद इचलकरंजीमध्ये अपक्षांचा विठ्ठल चोपडेंचा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्याचा अर्ज आहे, पण मला वाटत नाही तिथं की त्यांचा फार मतदानावर काय तिथल्या निकालावर परिणाम होईल. तिथं तरी सरळ राहुल आवाडे भाजपच्या विरुद्ध मदन कारंडे यांच्यात लढत होताना दिसते. पण निकालावर परिणाम करणारे दोन दोन जे घटक हे आहेत त्यामध्ये चंदगडमध्ये फार मोठा गोंधळ आहे. गेल्या वेळा गेल्या निवडणुकीत पण असंच झालं होतं चंदगडमध्ये, यावेळा सुद्धा पंचरंगी लढत तिथं होत आहे आणि तिथं राष्ट्रवादी काँग्रेसला अजित पवार गटाला थेट भाजपच्याच एका ताकदीच्या उमेदवारांना आव्हान दिले. गेल्या वेळा पण त्यांनी आव्हान दिलं होतं, पण ते त्यांना गेल्या वेळी निसरत्या ह्याच्यात राजेश पाटील निवडून आले. यावेळा त्यांनाही निवडून महायुतीतून पण जसं आव्हान दिले गेले तसं शरद पवार गटाच्या नंदाताई बाभुळकर यांनाही काँग्रेसचे अप्पी पाटील आणि बाकीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी गोपाळराव पाटील असतील किंवा विद्याधर गोरबे आहेत वगैरे ह्या मंडळींनी आव्हान दिलेलं आहे. आणि तिथं हे दोन बंडखोर आहेत आणि हे दोन रिंगणातले उमेदवार, शिवाय त्याशिवाय मानसिंग खोरांटे एक उमेदवार देत आहेत. त्यामुळे पाच रंगी आता तिथं लढत होते. त्यात कोण कुणाची मतं घेते, चंदगडमध्ये कोण पुढे जातं किंवा गडहिंग्लजमधला गेल्या निवडणुकीत राजेश पाटील यांना गडहिंग्लजमधल्या कुपेकर गटाचा मोठा सपोर्ट मिळाला होता आणि त्याचा फायदा त्यांना निवडून येण्यासाठी झाला होता. चंदगडमध्ये शिवाजी पाटील यांनी त्यांना रोखलं, पण इकडे त्यांचा फायदा झाला आणि आप्पी पाटलांनी गडहिंग्लज मतदार मधली मद मतं जास्त घेतल्यामुळे त्यात ते राजेश पाटील पुढे सरकले होते. आता यावेळा तिथं वेगवेगळी सगळेच ताकदीने मैदानात उतरल्यामुळे कोण कोणाला कोणाचे पाय मागं वडते आणि कोण पुढे सरकतं याबद्दलचे उत्सुकता लोकांना आहे. तशीच करवीरमध्ये आहे. करवीरमध्ये विनय कोरे यांनी ते आघाडीत महायुतीत असताना सुद्धा त्यांनी संताजी घोरपडे यांना तिथं मैदानात उतरलेलं आहे. आता संताजी घोरपडे हे विनय कोरेंच्या त्या पन्हाळा पश्चिम भागात काही अनेक गावामध्ये कोरे यांना मानणारा मतदार आहे. तो काही वेळा त्याची एका निवडणुकीत पी एन पाटील यांना पण मदत झाली, एका निवडणुकीत तशी ते पण चंद्रदीप नरके हे पन्हाळ्याचे मूळ आमदार आहेत आणि आपल्या तालुक्यात आमदार होते म्हणून त्यांनाही मदत झाल्याचं आपल्याला निवडणुकी त्या निकालावर बघितलं तर दिसते. तर यावेळा आता त्या त्यांची ते किती मतं घेतात नाही, कुणाला त्याचा फटका बसतो हे पण पाहावं लागेल. असे दोन तीन ठिकाणी म्हणजे अपक्षामुळे दोन्ही पक्षांची डोकेदुखी वाढलेली दिसते. हातकणंगलेमध्ये जे उद्धव सेनेचे म्हणजे मधल्या लाटेत ते उद्धव सेनेबरोबर राहिलेले डॉक्टर सुजित मिणचेकर ऐनवेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत गेले आणि तिथे लढत ते तिथं उमेदवार म्हणून लढत देत आहेत. तसेच शिरोळमध्ये सुद्धा उद्धव सेनेबरोबर असणारे उल्हास पाटील माजी आमदार त्यांनी पण ऐनवेळी अगदी दोन अर्ज भरायच्या आदल्या दिवशी पक्ष हे करून स्वाभिमानीत मूळ स्वाभिमानीत गेले, ते मूळचे स्वाभिमानीचे होते पण स्वाभिमानीत गेले आणि तिथून ते लढत देत आहे. त्यामुळे तिथं पण ही खरं म्हणल्यानंतर जरी ते त्या त्या पक्षाकडनं लढत असले तरी ही बंडखोरीच आहे. त्यामुळे तिथंही ते तिथल्या निकालावरही याचे उलटे सुलटे परिणाम होताना आपल्याला दिसतील असं चित्र आहे त्या त्या मतदारसंघात.
नक्कीच. त्याचबरोबर Kolhapur मध्ये अजून एक महत्वाचं म्हणजे महापरिवर्तन आघाडी, जी तिसरी आघाडी आहे, त्याच तिसऱ्या आघाडीतील स्वाभिमानी पक्ष हा Kolhapur चा. शेतकरी संघटना म्हणून या स्वाभिमानी शेतकरी पक्षाकडे पाहिलं गेलं, मात्र तीच आता स्वाभिमानी पक्ष आणि त्याची चळवळ आहे तीच कुठेतरी संपुष्टात आलेली आहे. राजू शेट्टी यांचे खंदे कार्यकर्ते त्यांना सोडून दुसरीकडे गेले, शिंदे सेनेमध्ये त्यांनी आपण पाहतोय प्रवेश केलेला आहे आणि त्याचबरोबर जे शिवसेना ठाकरे गटामध्ये होते त्यांनी स्वाभिमानीमध्ये प्रवेश केला. यामुळे ही समीकरणं कशी बदललेली आहेत विधानसभेच्या?
नाही, निश्चितच तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की एकेकाळी हा साखरपट्ट्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची खूप मोठी ताकद होती. त्याला त्या ताकदीला चळवळीची सुद्धा एक किनार होती. ऊस दराचा प्रश्न असेल किंवा दूध दराचा प्रश्न असेल, अतिशय राजू शेट्टीने अतिशय आक्रमकपणे इथं आंदोलनं केलीत आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतल्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं पाठबळ हे राजू शेट्टींना त्या काळात मिळालं होतं. पण अलीकडच्या लोकसभा निवडणुकीपासून सातत्यानंच संघटनेमध्ये एक अस्वस्थता पाहायला मिळाली की संघटनेतल्या प्रमुख शिलेदारांचं असं मत होतं की चळवळ आणि राजकारण याची गल्लत राजू शेट्टी करत आहेत आणि ही ही गल्लत भविष्यात आपल्या चळवळीला मारक ठरत आहे, अशा काही लोक उघड बोलत होते. तरीसुद्धा राजू शेट्टींनी तिसऱ्या परिवर्तन आघाडीचा निर्णय घेतला आणि त्याच्या माध्यमातून महाराष्ट्रात त्यांनी ठिकठिकाणी आपली उमेदवार उभे केले आणि त्याचा पहिला फटका त्यांना Kolhapur जिल्ह्यात बसला की स्वाभिमानी पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत प्राध्यापक जालेंद्र पाटील, एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून संघ चळवळीतलं एक त्यांच्याकडे बघितलं जातं, तर त्यांनी पहिल्यांदा त्यातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांचे जिल्हाध्यक्ष असतील आणि अतिशय राजू शेट्टींच्या गेल्या पंचवीस वर्षाच्या चळवळीत खांद्याला खांद्या लावून लढणारे सावकर मादनायकसारखं एक चांगलं नेतृत्व त्यांच्यापासून सुद्धा दुरावलं. ह्यामुळं निश्चितच उद्याच्या काळात चळवळीचं मोठं नुकसान झालंय हे निश्चितच आहे. पण ऐनवेळी त्यांच्याकडे शिंदे शे उद्धव सेनेतनं जी काही माजी आमदार दोन आले, एक शिरोळमधनं उल्हास पाटील आलेत आणि हातकणंगल्यातनं डॉक्टर सुजित मिणचेकर आलेत, याच्या माध्यमातून त्यांनी त्या त्या मतदारसंघात हवा निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण त्यांना त्या मतदारसंघातले शेतकरी कसं जवळ करतात किंवा ही संघटनेतील फूट कितपत खालीपर्यंत पोचती यावरच तेथील स्वाभिमानीचं अस्तित्व या जिल्ह्यातलं राहणार हे निश्चित आहे.
नक्कीच. स्वाभिमानीचं अस्तित्व नेमकं कसं असणार आहे तर आपण पाहणारच आहोत निकालाच्या दिवशी. मात्र त्याचबरोबर ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तरुण मतदार खूप अधिक आहेत. तरुण मतदारांसाठी कोणती विजन विजन आहेत जे खूप महत्वाचे ठरतायत? कोणत्या उमेदवाराने असे विजन ठेवलेले आहेत तरुणांसमोर की Kolhapur मधून Kolhapur ची डेव्हलपमेंट देखील होऊ शकते, जे तरुण आहेत त्यांना रोजगार देखील मिळू शकतो? असंख्य प्रश्न आहेत तरुणांचे, त्यासाठी कोणता उमेदवार तुम्हाला वाटतं की हा या उमेदवाराने योग्य पद्धतीने विजन त्यांच्यासमोर ठेवलेला आहे?
हा, म्हणजे मला वाटतं की Kolhapur मधला I T पार्कचा प्रश्न हा बरेच दिवस झाला गाजतोय आणि I T पार्कचा Kolhapur दक्षिण आणि उत्तर ह्या दोन्ही मतदारसंघातील उमेदवारांनी I T पार्कसाठीची जी काही घोषणा केलेली आहे किंवा जी आश्वासन दिलेले आहे ती ऋतुराज पाटील असतील, Amal mahadik असतील किंवा Rajesh Kshirsagar असतील किंवा आता लाटकर असतील, ह्या चौघांनीही त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगितले की I T park आम्ही शंभर टक्के आणू. कारण पुणे आणि बेंग हे हे आपलं बेंगलोरला जाणारा जो काही वर्ग आहे आपल्या Kolhapur जिल्ह्यामधला जो I T मध्ये काम करतो तो वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यामुळे Kolhapur आत I T park होण्यासाठी ह्या चारही उमेदवारांनी ह्या साही उमेदवारांचं एक एक वेगळं हे आहे. आणि दुसरा मुद्दा की सध्या कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून जे काय तरुणांना रोजगार देण्याचं त्यांचं जे काय सुरू आहे, म्हणजे पहिल्या टप्प्यात मला वाटतं दहा हजार दहा हजार युवकांना जर्मनीला त्यांचं त्यांचं पाठवणं नियोजन आहे. तर दोन्ही पक्षांनी म्हणजे भाजप असू द्या किंवा हे आपलं काँग्रेस असू द्या, ह्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये तसा उल्लेख केलेला आहे की आम्ही तरुणांना काही ना काहीतरी आम्ही शंभर टक्के रोजगार देऊ आणि रोजगार हाच सध्या ह्या दोन्ही पक्षांचा किंवा सगळ्या उमेदवारांचा प्रमुख अजेंडा राहिलेला आहे. आणि मला वाटतं की Kolhapur मधल्या ग्रामीण भागातल्या सुद्धा काही अनेक उमेदवारांनी ह्या म्हणजे या रोजगाराच्या प्रश्नावरती जास्त आवाज उठवलेला आहे आणि प्रत्येकाने सांगितले की आम्ही शंभर टक्के रोजगार देऊच.
रोजगार मिळेल की नाही, I T park होईल की नाही हे आपण पाहणारच आहोत. कारण ज्यावेळेला निवडणूक झाल्यानंतर उमेदवार निवडून आल्यानंतर, आमदारकी मिळाल्यानंतर निधी येईल, I T park होईल, त्यावेळेला खऱ्या अर्थाने तरुणांना इथे रोजगार मिळणार आहे. एक शेवटचा प्रश्न पाटील सर, मी तुम्हाला विचारते, आतापर्यंतच्या निवडणुका कशा होत्या आणि ह्या वर्षीची निवडणूक कशी, काय वेगळेपण तुम्हाला जाणवतंय? बदलत्या Kolhapur मधील काही मोजके मुद्दे सांगा.
आणि बदलत्या Kolhapur मध्ये जे, जे मी सुरुवातीला म्हणलो की मो-, मोठ्या प्रमाणावर मतदानामध्ये संभ्रम जो दिसतोय लोकांना, म्हणजे सगळ्यांना चांगले म्हणायचं असं जे चित्र दिसतंय. एकतर पक्षी आता Kolhapur जिल्ह्यामध्ये पाच सहा आमदार असे आहेत की ते सलग पाच पाच वेळा निवडून आलेत. म्हणजे रत्नाप्पा असतील, दिग्विजय खानविलकर असतील, प्रकाश आवाडे असतील, यशवंत एकनाथ पाटील असतील किंवा जयवंत रावळे सारखे पाच वेळा निवडून आले. तर हे पाच वेळा निवडून कशामुळे आले तर त्या काळामध्ये पक्षाची जी त्या त्या पक्षाची जी वीण असायची ती एकदम मजबूत असायची आणि पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी ठामपणे राहायचं ही भावना कार्यकर्त्यांची असायची. कारण कार्यकर्त्यांचं नेटवर्क हे गाव पातळीपर्यंत असायचं आणि त्या बळावरच कार्यकर्त्या च्या बळावरच लोक पाच पाच वेळा निवडून, आता मुज-, hasan mushrif सारखे नेतृत्व पाच वेळा निवडून येतात, आता ते स-, सातव्यांदा, अं, सहा एकदा त्यांचा पराभव झाला, पाच वेळा निवडून आले, आता सातव्यांदा ते रिंगणात आहेत. तर हे कशातून झालं तर त्यावेळी कार्यकर्त्यांचा म्हणजे आधी एकोणीसशे ऐंशी पर्यंत साधारणतः म्हणा का नव्वद पर्यंत असेल कार्यकर्त्यांचं नेटवर्क हे मजबूत असायचं. आत्ता तुम्हाला कुठल्याही सभेला ब-, अ, न्यायचं, सभा करायची असेल, साधा प्रचार फेरी जरी काढायची असेल तर कार्यकर्त्यांना हायर केल्याशिवाय कार्यकर्ते स्वतःहून फार कमी, कुठल्याच उमेदवाराकडे फार कमी कार्यकर्ते स्वतःच्या म्हणजे पक्षाचा विचार मानून किंवा आपल्या नेत्याबद्दलचं प्रेम मानून येणारे कार्यकर्त्यांची संख्या दिवसेंदिवस रोडा-, रोडावताना दिसते आपल्याला. हे एक मोठं बदल झालेलं दिसते. म्हणजे आता जरी सभेला गर्दी आपण बघतो सगळ्या बऱ्याच सभांना, पण त्या सभेतली स्वतःहून आलेले कार्यकर्ते किती आणि आणलेले कार्यकर्ते किती आहेत ह्याचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की ह्या हे निवडणुकीतील तंत्र जे आहे ते अलीकडच्या काही वर्षात आणि या निवडणुकीत सुद्धा प्रचंड बदललेलं दिसतंय. अर्थकारण त्या सगळ्या ह्या निवडणुकीच्या सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य उमेदवार ह्या निवडणुकीच्या जवळपासही येऊ शकत नाही, जवळपासही अशी स्थिती या निवडणुकीत होताना दिसते. लोकसभेला पण काही प्रमाणात ते चित्र दिसलं आणि अक्षरशः ग्रामपंचायतीची किंवा महानगरपालिकेची निवडणूक ज्या व्यक्तिगत अगदी घराघरापर्यंत जाऊन आपण लढवत होतो तशा पद्धतीची निवडणूक ही लढाव लढवावी लागत आहे. व्यक्तिगत पातळीवर जाऊन राग, लोभ एकमेकाच्या आणि एखाद्यानं एखाद्या एखाद्या पक्षानं एखाद्या कार्यकर्त्याला नाही संधी दिली तर तो कार्यकर्ता लगेच दुसऱ्या पक्षात जाऊन त्याचा झेंडा खांद्यावर घेतानाचा आपल्याला दिसतो. कितीतरी ह्या महिन्याभरात Kolhapur जिल्ह्यात वेगवेगळ्या गटाचे लोक वेगवेगळ्या विचारधारा सोडून ते लोक वेगवेगळ्या ठिकाणी पक्षांतर केले किंवा वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या पक्षांना पाठिंबा, उमेदवारांना पाठिंबा दिल्याचं चित्र दिसतंय. आणि हे हे बदल पुढच्या काळात म्हणजे लोकशाहीच्या दृष्टीने हे काही सुदृढ लोकशाहीच्या दृष्टीने हे बदल चांगले आहेत असं वाटत नाही. लोकांच्या मनात त्याबद्दल खिन्नता आहे, पण जो जागरूक समाज आहे, सजग समाज आहे, त्यानं या संदर्भात अधिक पुढाकार घेऊन किंवा अधिक पुढे येण्याची गरज आहे. पण तो ह्या राजकारणाच्या घाणीत आपल्याला पडायचं नाही, कशाला आपल्याला त्या वाटेला जावा असा विचार करत असल्यामुळे हे चित्र होताना दिसते असं मला वाटतंय.
नक्कीच, जसजसं आपण पाहतोय की देशाची प्रगती होते तशाच पद्धतीने Kolhapur च्या पातळीवरती देखील काही बदल होताना आपल्याला दिसून आले. राज्यामध्ये पक्षांतर झालं तसंच Kolhapur मध्ये देखील पक्ष-, पक्षांतर झालं आणि त्याचमुळे विधानसभेला जागा वाटप करताना खूप मोठ्या अडचणी आपल्याला दिसून आल्या. शेवटच्या घटकेपर्यंत उमेदवार आपल्याला माहीत नव्हते की कोण असणार आहेत ते. अगदी त्यानंतर उमेदवार बदलाच्या देखील अनेक घडामोडी घडल्या आणि यानंतर आता रणधुमाळी चांगलीच तापलेली आपल्याला दिसून येते. आणि हेच आपण जाणून घेतलं लोकमतच्या या पत्रकारांकडून की कशा पद्धतीने Kolhapur जिल्ह्यामध्ये विधानसभेचं वारं आहे जे वाहत आहे आणि नेमका कल कुठे आहे, कोणते ग-, प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि कशा पद्धतीने यावर्षीची निवडणूक रंगतदार होत चाललेली आहे. याबरोबरच मी येथेच थांबते. लोकमतसाठी Kolhapur हून दुर्वा दळवी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचं फेसबुक पेजही फॉलो करा.